प्रोटीन, कॅल्शियम, आयरन आणि अन्य पोषक तत्वांनी भरपूर हाड, मांसपेशी आणि पाचन तंत्राला मजबूत करणारी अशी ही nonveg recipe आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग करूया. छान चमचमीत अशी झणझणीत अशी ही nonveg recipe आहे. Hi, welcome to my channel. कुकरमध्ये दोन पळी तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्र घातलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कांदा घातला, एकदम बारीक चिरलेला. छान फ्राय करून घेतलं. लक्षात ठेवा, कांदा जास्त फ्राय करायचा नाही आहे, मऊ होतपर्यंतच फ्राय करायचा आहे. थोडं हिंग घातलं, जावित्री घातली आणि त्यात khur घातले. khur म्हणजे बकऱ्याचे पाय, आमच्या नागपूरला याला khur म्हणतात. अगोदर त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. हळद, लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट, थोडं मीठ घालून मॅरिनेट करून ठेवलं होतं अर्धा तास. आता त्या कुकरमध्ये घातलं, थोडं चवीपुरतं मीठ घातलं आणि छानपैकी मिक्स करून घेतलं. आता गरम पाणी घातलं आणि आठ नऊ शिट्ट्या होतपर्यंत शिजू दिलं. आठ नऊ शिट्ट्या झाल्यानंतर पीस वेगळे काढून घेतले, khur पाय जे आहे ते वेगळे काढून घेतले. हे बघा, हे फिफ्टी पर्सेंट शिजलेलं आहे khur. आता सूप वेगळं झालेलं आहे. सूपमध्ये आता काळी मिरी घातली, ब्लॅक पेपर पावडर घातलं, कोथिंबीर घातली आणि एक उकळी येऊन येऊ दिली आणि हे आपलं सूप तयार झालेलं आहे, खूरचं सूप. हे बघा किती छान दिसत आहे, मस्त. थंडीच्या दिवसात आपल्या शरीराला छान गरम ठेवते हे सूप आणि रोग प्रतिरोधक शक्ती वाढवण्यास मदत करते. थंडीच्या दिवसात खूप छान असते हे सूप. आता आपलं सूप झालेलं आहे. आता त्याच कुकरच्या भांड्यात बऱ्यापैकी तेल घेतलं, जिरं मोहरी घातली, छान जिरं मोहरी तडतडू दिली. आता त्यात बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची घातली, बारीक चिरलेली. छान लाल होतपर्यंत फ्राय करून घेतलं. कोथिंबीर घातली कांद्यामध्ये. आता खडे मसाले घातले. खडे मसाल्यामध्ये तमालपत्र आहे, मोठी विलायची आहे, हिरवी विलायची आहे, सिनेमन स्टिक आहे, काळी मिरी आहे आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या घातल्या. छान फ्राय करून घेतलं. छान कांदा लाल झालेला आहे. आता अद्रक लसूण पेस्ट घातलं. हे पण छान परतून घेतलं तेल सुटतपर्यंत. हे बघा असा लाल कांदा झालेला आहे, मस्त. आता खूरचे जे पीस होते ते फिफ्टी पर्सेंट शिजलेले होते ते घातले. छान मिक्स करून घेतलं, तेलात फ्राय करून घेतले. आता ड्राय मसाले घातले, लाल तिखट घातलं, हळद घातली, धणे जिरे पावडर घातलं, गोडा मसाला घातला, छान मिक्स केलं. आता ते उरलेलं सूप होतं ते घातलं. अर्ध सूप काढून ठेवलं प्यायसाठी आणि बाकीचं उरलेलं घातलं यात आणि थोडं पाणी घातलं आणखी. वाव, मीठ घातलं. अगोदर सूपमध्ये मीठ होतं, थोडंसंच घातलं. आता sawaji मसाला घातला. आणखी कुकर झाकून झाकून त्याच्या आणखी एक नऊ दहा शिट्ट्या करून घेऊ, जेणेकरून छान शिजून जाईल. आपल्या नऊ दहा शिट्ट्या झालेल्या आहे, शिजलेल्या आहे आपलं khur. आता त्यात कोथिंबीर घातली. ऑलमोस्ट आपली भाजी तयार आहे खूरची. सूप पण तयार आहे, भाजी पण तयार आहे. हे बघा, वाव, काय चमचमीत भाजी आणि काय रंगत आली आहे भाजीची. हे झालं आपलं sawaji पद्धतीचं खूरचं सूप आणि खूरची भाजी. Wow, ready to serve. बढिया, मस्त. पोळी बरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर उत्तम लागते आणि थंडीच्या दिवसात तर आवर्जून करण्यात येते ही भाजी. बढिया, खूप फायदे आहे या भाजीचे, खूरचे शरीराला. तुम्ही पण करून बघा ही भाजी अशा पद्धतीने, sawaji पद्धतीने, sawaji स्टाईलमध्ये. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. वाव, बढिया, मस्त चमचमीत आणि झणझणीत भाजी झालेली आहे. वाव, करून बघा आणि एन्जॉय करा खूरची भाजी.